कोल्हापुरातील दसरा चौकात शाळेच्या बसवर दगडफेक. कोल्हापुरातील ऐतिहासिक दसरा चौक इथे शालेय सहलीच्या बसवर दगडफेक. बससह चारचाकी वाहनांवर देखील दगडफेक. दगडफेक झाल्यानंतर जमाव झाला फरार. मुस्लिम बोर्डिंग समोर घडला हा प्रकार. परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात. गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू असून नागरिकांनी कोणत्याही अफवेंवर विश्वास ठेवू नये, असे आवाहन पोलीस उपअधीक्षक अजय टिके यांनी केलंय. Bureau report, Tej Marathi news.
नेमकं काय घडलेलं आहे? पोलिसांनी काय आता खबरदारी घेतली?
आज सायंकाळी 5च्या दरम्यान दसरा चौक येथील जे पार्किंग आहे त्या ठिकाणी काही समाजकंटकांनी एका बसवर दगड मारलेला आहे अशी माहिती मिळाल्यानंतर तात्काळ पोलीस घटनास्थळावर आलेले आहेत. या घटनेचा गुन्हा दाखल करण्याचं काम आता चालू आहे. आरोपींचा पण शोध घेणेकामी विविध जे टीम आहेत ते रवाना केलेले आहेत. येथील CCTV असेल किंवा इतर माहिती असेल त्या माध्यमातून तात्काळ आरोपींचा शोध घेऊन त्यांना सुद्धा अटक करण्यात येईल, त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल. तसेच या घटनेच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूरमधील शहरवासियांना माझं आव्हान आहे की कुठल्याही अफवेवर विश्वास ठेवू नये. कुठलीही माहिती आपल्यापर्यंत आल्यानंतर प्रशासनाशी संपर्क साधावा, त्याची खरी खोटी शहानिशा करावी आणि कुठलीही अफवा पसरवू नये.
एकूण किती गाड्या आहेत? काय नेमकं नुकसान झालेलं आहे? प्राथमिक दृष्ट्या काय दिसलं?
प्राथमिक आपल्याला जी महामंडळाची बस आहे पाठीमागची काच फुटलेली दिसलेली आहे. आता ते किती नुकसान झालेलं आहे याचं माहिती इतर तपासामध्ये आणि आपण ज्यावेळेस फिर्याद वगैरे दाखल करू त्यावेळेस सविस्तर आपल्याला घेता येईल.